MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जत सारख्या दुष्काळी भागात गेल्या अनेक वर्षांपासून अथक परिश्रमाने अनेक योजनांचे विकास कामे आणून मायबाप जनतेचे अश्रू पुसणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकरांचा विजयरथ सुसाट सुटला आहे. जनतेनेच त्यांची निवडणूक हाती घेतल्याने जयाभाऊ गोपीचंद पडळकरांचा विजय निश्चित आहे. त्यामुळे जत तालुक्यातील खेडोपाड्यातील जनतेचा पाठिंबा वाढत आहे. जत तालुका भाजपा कामगार संघटना, पुरोगामी संघर्ष परिषद आणि डोरली ग्रामस्थांनी आमदार पडळकर यांना पाठिंबा जाहीर केल्याचे सौ कविता गणेश माने यांनी MAN CHOUFER NEWSशी बोलताना सांगितलंय. यावेळी भाजपा कामगार संघटनेच्या जत तालुका अध्यक्ष आणि पुरोगामी संघर्ष परिषदेच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष सौ कविता माने, भाजपचे कार्यकर्ते नवनाथ बंडगर, तुकाराम माने, श्रीकांत बंडगर, सूर्या माने, कैलास रुपनर, माजी उपसरपंच तानाजी माने, बिरुदेव खांडेकर, सचिन बंडगर, तानाजी माने, ग्रामपंचायत सदस्य पप्पू माने, अंकुश माने, संदीप बंडगर, बाबुराव माने, समाधान माने, तात्यासाहेब जगताप माने, गोविंदा रुपनर आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकारने समाजातील सर्व घटकांसाठी अनेक योजना राबवल्याने आताही राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याचा विश्वास जत तालुक्यातील जनतेला झाला आहे. डोरली येथे जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेनंतर MAN CHOUFER NEWSशी सौ कविता माने बोलत होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जत तालुक्यातील कोपरा सभांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळत आहे. डोरली आणि जत येथील सभेत बोलताना कविता माने म्हणाल्या, आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेली अनेक वर्ष जनतेची रात्रंदिवस सेवा केली, म्हणूनच गावोगावी वाढता पाठिंबा मिळत आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत आमदार गोपीचंद पडळकर यांना धनगर समाजासह सर्वच समाजांना वाढता पाठिंबा मिळत आहे. अनेकांनी भाजपमध्ये प्रवेश करून आमदार पडळकरांच्या विजयाचा निर्धार केला. सौ कविता माने यांनी प्रचारात सक्रिय झाल्यापासून डोरली गावासह जत तालुक्यात इन्कमिंगचा धडाका लावलाय. गावोगावी विरोधातील अनेक मोहरे आमदार पडळकरांच्या गळाला लागत असल्याचे कविता माने म्हणाले आहेत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.